एकच दिवस काम आहे, 3000, 300 रुपये ते 2500 रुपये पगार.
एका दिवसाचे 3000 आणि 4000 पगार देतोय. बघ ना.
काय काम आहे विचारलं तर आवडतं फोनवर बोलू आपण.
नाही नाही, तो मेसेजवर काहीच बोलत नाही.
इंस्टावर जा.
मेसेजवर.
नगरची दहावीची मुलगी आहे. किती मिस कॉल आहेत त्या मुलीचे? काय लोकांना सांगू नका.
व्हिडिओ कॉल कर ना, व्हिडिओ कॉल करून दाखव.
याचं थांबा भाऊ. एकच
एक मिनिट, एक मिनिट. ए यार मयूर, तू थांब जरा. ए, अनिकेत, त्याला सांग रे.
असं कोणतं जॉब आहे पेमेंट 2-2.5 हजार?
काय लाईक 200 मुली आहेत. ग्रुप आहे, त्यातून लाईव्ह इंस्टाचा.
नाही नाही, असं कोणतं काम आहे 2,500पर्यंत पेमेंट आहे आजच्या दिवस काम आहे.
बरं, हे कोण आहे? हिला हिला कुठं 300 रुपये, 500?
फक्त सगळं तेच उघड भाऊ मग बंद करणार.
काय बोललं त्याला?
व्हिडिओ कॉल करा.
त्यांना व्हिडिओ कॉल करा, दाखवा मग, हे बघा.
काय बोललं तिला?
कसलं पेमेंट एवढं?
ऐकायला येत नाही, मोठे बोल.
तुला हा, गुगल वरून तुला भेटतात. काल तू जेवला काय करत होता?
दाखव ना लोकेशन दाखव आम्ही.
काल कसं आलतो आम्ही मग जेवला?
तू जेवत होता, आम्ही तुझ्या शेजारी जेवत होतो.
बाबा, तुला रात्रीच कार्यक्रम केला असता रे आम्ही.
फक्त आम्हाला जरा काही काम नसतं, येत नाही.
आज आम्हाला एकदम पद्धतशीर हातात पाहिजे. हा मादरचोद, अजून किती मुलींना भेटला आतापर्यंत? खरं खरं सांग. कुठं कुठं भेटलं?
याच्यामध्ये न्यू आर्ट्स मधल्या 3-4 मुली आहेत मध्ये.
सगळ्या चांगल्या चांगल्या शाळेतल्या
आणि चांगल्या घरातल्या, चांगल्या रेप्युटेड शाळेतल्या, कॉलेजमधल्या मुली त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये.
आता आपण फक्त एकच पाहिलं की 11वीची मुलगी त्यासोबत बोलती, तिला म्हणतो भेटायचंय, बोलायचंय. फक्त 11वीची मुलगी म्हणून नाव सेव्ह केलंय यांनी. त्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. अशा कितीतरी मुलींच्या याच्याकडे नंबर आहेत.
तू असा बोलला का नाही बोलला की माझ्याकडं एका शाळेतल्या मुली आहेत 8-9? रेकॉर्डिंग माझं
श्रद्धा या पुढं. ए दादा, साईडला.
भाऊ, त्याचा ना इन्स्टाचा आयडी पासवर्ड आपल्याकडे द्या.
घेत मोबाईल.
आणि पहिले आयडीचं नाव चेंज करून टाका.
पहिले
12 वेळा आयडीचं नाव चेंज केलं त्यांनी, 12 वेळा.
ID password.